नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अकोले तालुक्यातील अवैध दारू धंद्याविरोधात महिला तरुण आक्रमक. अकोले तालुक्यातील गावागावात अवैध दारू विरुद्ध महिला तरुणाई आक्रमक पवित्रा दिसून येत असून लिंगदेव पाठोपाठ गुरुवारी प्रवरा खोऱ्यातील म्हाळादेवी येथे ग्रामस्थांनी ग्रामसभेत ग्राम सुरक्षा दल स्थापन होताच आपला मोर्चा गावातील अवैध दारू विक्री अड्ड्यांकडे वळवलाय. दारू विक्रेत्यांना तंबी देत त्यांच्या घरात सापडलेल्या देशी दारूच्या बाटल्या व गावठी दारूचे ड्रम फोडून टाकले, दारू अड्डे उद्ध्वस्त केले. गुरुवारी एकतीस जुलैला म्हाळादेवी ग्रामपंचायतीने ग्राम सुरक्षा दल स्थापन करणे संदर्भात विशेष ग्रामसभा बोलावली होती. सभेत ग्राम सुरक्षा दल स्थापन होताना गावातील अवैध दारू विक्रीविषयी संताप व्यक्त करण्यात आला. दारूने गावातील सात ते आठ तरुण मृत्यूच्या दाढेत गेले, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. यावर महिलांनी आक्रमक होत प्रतिक्रिया दिल्या. अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध संताप व्यक्त केलाय. गावातून अवैध दारू हद्दपार करण्याची मागणी केली आहे. ग्राम सुरक्षा दल कार्यपद्धती, कर्तव्य व जबाबदाऱ्या यांची माहिती ग्रामसेवक संतोष रहाणे यांनी दिली आहे. सरपंच किरण उघडे यांच्या अध्यक्षतेखालील ग्रामसभेत ग्राम सुरक्षा दलाचे अध्यक्ष म्हणून अनिल मारुती मुंडे यांच्यासह अकरा सदस्य आणि निमंत्रित चौदा सदस्य निवडण्यात आले. गावात अवैध दारू विक्री व्यवसाय करणाऱ्यांना ग्रामपंचायत सुविधा व शासकीय योजनांचा लाभ देऊ नये असा ठराव यावेळी करण्यात आलाय. ग्रामसभा संपातच ग्रामसभेतील उपस्थित सर्व महिलांसह दीड ते दोनशे ग्रामस्थांनी अवैध दारू व्यवसाय करणाऱ्यांच्या घराकडे मोर्चा वळवलाय. प्रथम बाळू दामू हासे यांच्या घरी गेले, तेथे काही काही हाती लागले नाही. या अवैध दारू विक्रेत्यास दारू न विकण्याची तंबी दिली. नंतर ठाकरवाडी भागात काळू उर्फ रोहिदास उघडे याच्या पत्राच्या शेडमधील अड्ड्यावर ग्रामस्थ गेले. तेथे देशी दारूचे दीड बॉक्स आढळून आले. त्यातील बाटल्या फोडून पत्र्याची शेड उद्ध्वस्त केली. त्यानंतर सखुबाई भाई साहेब उघडे हिच्या घरी गावठी दारूचे ड्रम मिळून आले. तेथेच तसंच वस्तीच्या मागे झाडाझुडपांमध्ये सहा मोठी गावठीचे ड्रम मिळून आले. हा सर्व मुद्देमाल एकत्र करून पोलिसांकडे देण्यात आलाय. खांडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष तथा माजी सरपंच प्रदीप हासे, उपसरपंच शांताराम संगारे, ग्रामपंचायत सदस्य कविता प्रदीप हासे, राणी मुंडे, सुनीता मेंगाळ, मारुती मेंगाळ यांच्या पुढाकाराने गावातील महिला व तरुणाईने दारू विरुद्ध रणशिंग फुंकले आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन खरात, अकोले.
दारूबंदी व्हावी यासाठी आज आजही ग्रामसभेच्या माध्यमातून आज ठराव करण्यात आला. स- सर्व महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, त्यांनी आज गावात दारू विक्री करणारे यांच्या घरापाशी येऊन त्यांच्याकडून बोलून घेतलंय का वधून का त्यांच्यातून आम्ही दारू विक्री करणार नाही, परंतु यांच्यासारखे अजून कित्येक जण दारू विक्री करताय, त्यांच्याकडे आपण आता इथून पुढे आपण जा जात राहू, जाणार आहे. कायदेशीर कार्यवाहीनुसार आपण त्यांच्यावर कार्यवाही करीत राहू आणि इतरही ठिकाणी आपण कार्यवाही करीत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व म्हाळादेवी.
त्या ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आला की दारूबंदी ही झालीच पाहिजे. वारंवार ही सूचना सर्वांनी देऊन आणि महिला ज्या त्रासलेल्या होत्या त्यांची अशी मानसिकता झालेली होती का दर दिवस पुरुष दारू पिऊन येणार आणि अत्याचार करणार, पण महिला ही एक अशी आहे की पुढे निघत निघत नाही का, तर तिला असा सगळ्या दृष्टीने तिचा दृष्टिकोन असा असतो की मी जर बोलले तर हा मला मारील किंवा मग मा-, माझ्या लेकरा बाळांचं काही होईल, हा ती विचार करून ती घराच्या बाहेर निघत नाही. पण माझं असं म्हणणं आहे का पहि-, प्रत्येक महिला ही जर पुढं आली तरच हा गावाचा विकास होऊ शकतो आणि दारूबंदीला आळा घालू शकतो, एवढंच बोलते.
शांताराम शरद.
या म्हाळादेवीमध्ये ग्रामसभेमध्ये वर्षानुवर्ष प्रलंबित पडलेला प्रश्न म्हणजे दारूबंदी. ही दारूबंदी ग्र- प्रत्येक ग्रामस्थांना, महिलांना वाटत असे की आपल्या गावात दारूबंदी झाली पाहिजे. आणि ह्याही अगोदर सन्माननीय प्रदीपजी हसे यांनी कित्येक वर्ष, पाच दहा वर्षापूर्वी प्रयत्न केला आणि गावची पूर्ण दारूबंद केली. पण मधल्या काळामध्ये, आत्ताच्या काळामध्ये पुन्हा आमच्या आपल्या गावचे बाळासाहेब हसे असतील, यांचं म्हणणं आहे की आपल्याला उपजीविकासाठी दुसरा सोपा पर्याय नाही, म्हणून मी.
आज म्हाळादेवी या ठिकाणी ग्रामसुरक्षा दल स्थापन करण्यासाठी विशेष ग्रामसभा या ठिकाणी बोलवण्यात आली आणि त्या ग्रामसभेमध्ये अकरा जणांची अधिकृतरित्या ग्रामसुरक्षा दलाची स्थापना केली व काही निमंत्रित म्हणून सुद्धा काही तरुणांचे, काही ग्रामस्थांचे या ठिकाणी नावं घेण्यात आले. आणि लगेचच ग्रामसभेत निर्णय झाला की लगेच ज्या ज्या ठिकाणी अवैध दारू व्यवसाय करणारे, विक्री करणारे, की त्यांच्या घरावर लगेच धडक मोर्चा या ठिकाणी काढूया. आणि ग्रामसभा संपल्या संपल्या ग्रामसभेला उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, महिला या ठिकाणी कारवाडी या ठिकाणी बाळासाहेब हसे यांच्या घरावर आले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.